नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्र, दोन डोळे आणि तीस म्हणी, डोळा आणि या डोळ्यावर आधारित वेगवेगळे वाक्य आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करणार आहोत. नक्कीच आपणास आवडेल अशी अपेक्षा करतो. आवडल्यास हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब कराल आणि इतरांना मात्र शेअर करण्यास विसरू नका. चला तर बघूया. डोळा लागणे म्हणजे झोप लागणे. डोळा मारणे म्हणजे इशारा करणे. डोळा चुकवणे म्हणजे गुपचूप जाणे. डोळे येणे म्हणजे नेत्रविकार होणे. डोळे जाणे म्हणजे दृष्टी गमावणे. डोळे उघडणे म्हणजे सत्य उलगडणे. डोळे मिटणे म्हणजे मृत्यू पावणे. डोळे खिळणे म्हणजे एकटक पाहणे. डोळे फिरणे म्हणजे बुद्धी भ्रष्ट होणे. डोळे दिपणे म्हणजे थक्क होणे. डोळे वटारणे म्हणजे नजरेने धाक दाखवणे. डोळे विस्फारणे म्हणजे आश्चर्याने पाहणे. डोळे पांढरे होणे म्हणजे भयभीत होणे. डोळे भरून येणे म्हणजे रडू येणे. डोळे भरून पाहणे म्हणजे समाधान होईपर्यंत पाहणे. डोळे फाडून पाहणे म्हणजे आश्चर्याने निरखून पाहणे. डोळे लावून बसणे म्हणजे वाट पाहत राहणे. डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. डोळ्यांचे पारणे फिटणे म्हणजे पूर्ण समाधान होणे. डोळ्यात प्राण आणणे म्हणजे आतुरतेने वाट पाहणे. डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे फसवणूक करणे. डोळ्यात तेल घालून बसणे म्हणजे लक्षपूर्वक पाहणे. डोळ्यात डोळे घालून पाहणे म्हणजे एकमेकांकडे प्रेमाने बघणे. डोळ्यात सलणे किंवा खुपणे दुसऱ्याचं चांगलं न बघवणे. डोळ्यात अंजल घालणे म्हणजे दुसऱ्याला परखडपणे त्याची चूक दाखवून देणे. डोळ्यांवर कातडे ओढणे म्हणजे जाणूनबुजून दुर्लक्ष करणे. डोळ्याला डोळा नसणे म्हणजे काळजीमुळे झोप न लागणे. डोळ्याला डोळा भिडवणे म्हणजे नजरेतून राग व्यक्त करणे. डोळ्याला डोळा न देणे म्हणजे अपराधी भावनेपोटी एखाद्याच्या नजरेस नजर न मिळवणे.
दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसणे पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ न दिसणे म्हणजे दुसऱ्याची छोटीशी चूक दिसणे पण स्वतःची मोठी चूक न दिसणे. तर डोळे याच्यावर आधारित तीस शब्द आणि त्याचा अर्थ या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नक्कीच आवडला असेल तर हा यूट्यूब चॅनल शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे मित्र हो, आपण सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट सुंदरसा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला भेटूया सुंदरशा व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.